स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, आज आपण वीकेंड स्पेशल एक मस्त रेसिपी मी केलेली आहे आणि ती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही रेसिपी कशी केली आपण बघूया. आणि तुम्हाला दिसतच असेल की इथे किती छान तयारी सगळी केलेली आहे. दही आहे, फरसाण आहे, कट आहे आणि छान बटाट्याची भाजी, पिवळी बटाट्याची भाजी, मटकीची उसळ, तर्री, ब्रेड, कांदा, लिंबू आणि ही सगळी असं मस्तपैकी फरसाण घालून कांदा, कोथिंबीर, लिंबू असं सगळं पिळून मस्त केलेली ही मिसळ आहे. तर ही आहे तर्रीदार झणझणीत अशी कोल्हापुरी स्टाईल मिसळ. आज हा असा स्पेशल मेनू केलेला होता, तुम्ही ब्रंच म्हणून पण हा खाऊ शकता. तर या पद्धतीने मी केलेला आहे, ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर हा कांदा एक मी कट केलेला आहे, त्याला असं थोडं चिरे पाडून घेतले आणि एक खोबरं आहे, सुकं खोबरं, ते आपण आता हे गॅसवर छानपैकी भाजून घेऊया. याला असं भाजून घेतल्यामुळे काय होतं, एकदम आपली जे वाटण आपण जे तर्रीसाठी तयार करतो, मिसळीसाठी तयार करतो, त्याला एक छान स्मोकी फ्लेवर येतो. तर हा स्मोकी फ्लेवर देण्यासाठी अशा प्रकारे आपण खोबरं आणि कांदा असं छान भाजून घ्यायचं आहे गॅसवर. चूल ज्यांच्याकडे असते त्यांच्याकडे तर अजून मस्त मज्जा येते असं भाजून घेतल्यामुळे. तर हा असा स्मोकी फ्लेवर आपण असं गॅसवर देऊया, जाळी ठेवून घ्यायची आणि असं त्याला भाजून घ्यायचं आहे. मी एक कांदा आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले ही तयारी आपण करून घ्यायची आणि मग याला थंड करत ठेवायचं आहे, कारण मग आपण याला कट करून आपण वाटण करणार आहोत म्हणून. तर आधी याला भाजून घ्यायचं आहे. साधारण 4-5 मिनटात हे होऊन जातं. तर आपण हे भाजून बाजूला ठेवून देऊया. मग त्याच्यानंतर आपण मी मटकी जी आहे ती दोन वाटे इतकी साधारण मी भिजत घातलेली होती 5-6 तास आणि त्याला नंतर उपसून बांधून ठेवलं होतं रात्रभर. त्याला छानपैकी मोड आलेली आहे आणि आता ही उपसलेली अशी ही 2 वाट्या मटकी जी आहे, छान मोड आणलेली मटकी जी आहे, तिला आपण 2 छोटे पेले पाणी घालून छान उकडून घेऊया. हिला गॅस कुकरला लावायचं नाही आहे. कुकरला लावल्यामुळे ती जास्त गरगट्ट होण्याची शक्यता असते किंवा मग करायचंच असेल तर अगदी एखाद दुसऱ्या शिट्टीत तुम्हाला तिला काढावं लागेल. तर हे पाणी, त्यामुळे पाणी जास्त राहत नाही, तर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, त्याच्यामुळे ही अशी वेगळ्या भांड्यात उकडून घेतलेली जास्त सेफ राहील. हे आपल्याला तर्रीसाठी पाणी वापरायचं आहे, तर आपण असं 2 पेले पाणी, हळद आणि मीठ असं घालून तिला छान उकडून घेऊया. तोपर्यंत आपलं कांदा आणि खोबरं थंड झालं आहे, ते थोडंसं कट करून घेतलं आहे मी, चिरून घेतलं आहे व्यवस्थित आणि आपण अजून त्याच्यामध्ये मसाले घालून हे वाटण करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर जिरं, त्याच्यानंतर तीळ, खसखस, आलं, लसूण, त्याच्यानंतर मिरे, धणे आणि दालचिनी आणि मोठी विलायची मसाल्यातली. तर आपण थोडंसं तेल घेतलं, अगदी एखाद 2 चमचेच, अगदी छोटासा चमचा, त्याच्यामध्ये आपण 2 चमचे जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण 1 चमचा धणे, 1 चमचा मिरे असं घेतलं आहे आणि 2-4 लवंगा घेतलेल्या आहे. एक मोठी काळी वेलची घेतली आहे, दालचिनीचे 2-3 तुकडे घेतले छोटे छोटे आणि त्याच्यानंतर तीळ घेतले 2 चमचे आणि खसखस घेतली 2 चमचे.
थोडंसं 1 इंच आलं घेतलं, 1 ते 1.5 इंच, आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हे सगळं आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे, या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि हे सगळे मसाले जे आहेत ते आपण कांदा आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं त्याच्यासोबत आपण हे वाटण करणार आहोत आणि मिक्सरला ह्याची छान बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची. आणि हे असं छान भाजून घेतल्यामुळे किंचित तेलावर, तेल अजून तुम्ही वाटलं तर कमी पण घालू शकता, छान भाजून घेतल्यामुळे एक मस्त खमंगपणा येतो वेगळाच आणि खूप छान पेस्ट होते आणि हे सगळं मस्त वाटण तयार होतं आपल्या मटकीच्या उसळीसाठी, तर्रीसाठी. आपली तोपर्यंत मटकी पण छानपैकी उकडून झालेली आहे. आपण काय करायचं, तिला स्ट्रेनरमधनं गाळून घ्यायचं आहे छानपैकी आणि हे जे पाणी आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण आपण हेच पाणी आपल्या तर्रीला अर्थात मिसळीला वापरणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, एक तर पौष्टिक पाणी आहे, सगळं छान मटकीचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरलेला असतो, त्यामुळे हे पाणी छान आपल्याला वापरायचं आहे, म्हणून आपण जास्त पाणी घेऊनच तिला उकडून घेतलं आहे. आता आपल्या इकडे हा सगळा जो मसाला जो आहे आपण तेलामध्ये परतलेला तो पण थोडासा गार झाला आहे, तो आपण आता मिक्सरला घालूया. तर याच्यामध्ये आपण कांदा, खोबरं आणि त्याच्यामध्ये हे जे सगळे भाजलेले मसाले आहेत ज्याच्यामध्ये धणे, जिरे, तीळ, खसखस, त्याच्यानंतर आपण लवंगा घेतली आहे, दालचिनी, हे सगळं आलं लसूण हे सगळं याच्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. यावेळेला तुम्ही याच्यामध्ये मिरची पण घालू शकता, हिरव्या मिरच्या घालू शकता 2-3, तुम्हाला जसं अजून तिखटपणा हवा आहे तसा. हे सगळं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एका छोट्या पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊया, त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे, मिरची घालायची आहे थोडीशी, साधारण 1 मिरची घातलेली आहे मी ह्याच्यात आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आणि आपली ही जी मटकी आपण उकडून घेतलेली आहे तिला आपण आता ही फोडणी देऊन द्यायची आहे. याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ जरा घातलेलं आहे, त्यामुळे आता फोडणी देताना आपण हळद नाही घातली तरीही चालू शकते आणि मीठ अगदी किंचित घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल. थोडंसं मी हिंग घालते 1/4 टीस्पून इतकं आणि त्याच्यानंतर मी घालते आहे हे काश्मीरी लाल तिखट घालते आहे याच्यामध्ये अर्धा चमचा आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालते आहे साधारण 1 चमचा इतकं कांदा लसूण मसाला. याच्यामध्ये कांदा लसूण मसाला खूप गरजेचा आहे आणि एकदम झणझणीत आणि मस्त भन्नाट स्वाद येतो, तर तो तुम्ही अवश्य घाला, तो स्किप करू नका किंवा तुमच्याकडे वेगळा मिसळ मसाला असेल तर तो घातला तरीही चालेल. थोडंसंच मीठ घातलं मी अगदी किंचित चवीपुरती, कारण आपण आधी घातलेलं होतं उकडताना. तर आपली ही मटकी झालेली आहे, सुकी मटकी ही तयार आहे. ही मटकी आपण अशी पण खाऊ शकतो, अशी पण नाश्त्याला बनवू शकतो आणि ही अशी मस्त मिसळीसोबत मिळणारी मटकी आपली तयार आहे. खूप झटकन होणारा प्रकार आहे, अगदी उकडून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हिला फोडणी द्यायची. आता याच्यात पाणी घालायचं नाही, अशी सुकी ठेवायची. दुसऱ्या एका छोट्या पॅनमध्ये मी थोडंसं परत तेल घेतलं आहे, याच्यामध्ये पण जिरं मोहरी घालणार आहे आणि 2 ते 3 मिरच्या मी घातलेल्या आहेत याच्यात. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, छोट्या छोट्या मिरच्या आहेत. थोडासाच कांदा घालायचा, अगदी एक छोटा कांदा.
आणि हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी एक बटाटा उकडून घेतलं होतं, तर आपल्याला पिवळी बटाट्याची भाजी आता करायची आहे. तर साधारण एक मोठा बटाटा होता, 1 ते 2 बटाटे होते हे मोठे, त्यामुळे मी तेवढेच घेतलेले आहे. तुम्ही माणसांप्रमाणे याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर याच्यामध्ये हिंग घालायचं आता 1/4 टीस्पून आपल्याला. कांदा अगदी कमी घातला तरीही चालणार आहे. आपण जशी म्हणजे दोशासाठी वगैरे पिवळी बटाट्याची भाजी करतो किंवा पुरीसोबत करतो तशी आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घातलं आहे, हळद घातली आहे, किंचित धणेपूड घातलेली आहे मी आणि आपली ही मसाले घालून आता रेडी आहे. मीठ पण चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा. आणि आपले हे बटाटे उकडलेले आहेत जे थोडेसे मी स्मॅश करून घेतले, अगदी कट नाही केले, कट करून मोठा मोठा नाही ठेवला आहे, थोडं स्मॅशच केलेलं आहे. कारण ही भाजी अशीच मस्त अशी थोडी थोडी गरगट्ट असते, अगदी फोडी नका करू, थोडीशी गरगट्ट करा म्हणजे ती छान खाताना लागते आणि व्यवस्थित पटकन मिसळीत मिसळून जाते आणि छान लागते. तर अशी आपली ही पिवळी बटाट्याची भाजी ऑलमोस्ट तयार आहे. याच्यामध्ये आपल्याला फक्त आता कोथिंबीर घालायची आहे वरतून की आपली ही भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही अगदी दोशासोबत करतो तशी, पुरी भाजीसोबत करतो तशी, इवन टिफिनलाही करता येईल अशी अशी छान सुकी बटाट्याची पिवळी भाजी आपली तयार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला अजून काही घालायचं असेल तर टोमॅटो घालू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये उडदाची डाळ वगैरे पण घालू शकता, जसं तुम्हाला व्हेरिएशन हवं असेल. पण साधारण अशी साधीच याच्यासाठी केली जाते मिसळीसाठी. तर कोथिंबीर पेरून आपली ही भाजी तयार आहे. थोडंसं झाकण ठेवून आपण याला एक वाफ देऊया. ही पण अगदी 5 मिनिटात 10 मिनिटात होणारी भाजी आहे. मटकी पण तयार आहे. आता स्टेप बाय स्टेप आपण पुढे जाऊया. आता आपली खरी जी पायरी आहे तर्री करायची मिसळीची ती आपण करूया. तर त्याच्यासाठी तेल थोडं जास्त घेतलं आहे मी, 3-4 चमचे घेतलेलं आहे मीडियम चमच्याने. ह्याच्यामध्ये छोटा चमचा तेल वापरलेलं नाही मी. आणि ह्याच्यामध्ये साधारण एक मोठा कांदा मी घातलेला आहे फोडणीमध्ये. तर काय झालं की तेल जास्त गरम झालं त्यामुळे मी कांदा आधी घातला आहे, छान परतवून घेते तो तेलामध्ये. आणि आता आपण बाकीचं सगळे जिन्नस याच्यामध्ये घालूया. त्याच्यामध्ये थोडंसंच अगदी जिरं मोहरी घालायचं आहे किंवा नाही घातलं तरी चालेल. हिंग घालते मी थोडंसं परत आणि हळद घालते आहे याच्यामध्ये तर्रीला रंग छान येण्यासाठी 1 चमचा, 1 ते अर्धा चमचा. आणि तिखट घालते आहे मी साधारण 1 ते 1.5 चमचा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे कांदा लसूण मसाला. तो साधारण आपण 1.5 चमचा इतका कांदा लसूण मसाला याच्यामध्ये घालूया, कारण याच्यामध्ये सगळ्यात मेन कांदा लसूण मसालाच आहे, ज्याने या मटकीला या उसळीला कोल्हापुरी अगदी झणझणीत मिसळ होण्याला जो स्वाद येतो तो यानेच येतो. गोडा मसाला मी घातला आहे तो अगदीच मला राहवत नाही म्हणून, पण तो तुम्हाला नसेल घालायचा तर घालू नका. थोडंसं मीठ आणि साधं तिखट पण मी किंचित घातलेलं आहे. तर अशा प्रकारे याला मस्त रंग येणार आहे, कारण आपण याच्यात काश्मीरी लाल तिखट घातलं आहे आणि कांदा लसूण मसाल्याने झणझणीतपणा. तर आता हे आपलं वाटण पण तयार आहे. जो हा मसाला आपला परतवून झाल्यावर आपण हे 4-5 चमचे वाटण याच्यामध्ये घालणार आहे. एवढे 4-5 चमचे मी अख्खं नाही घातलं आहे, थोडंसं ठेवलेलं आहे, कारण हे एवढं वाटणाची मिसळ खूप जास्त होऊन जाईल, त्यामुळे मी थोडंसं बाजूला ठेवलेलं आहे. 4-5 चमचेच मी वाटण याच्यामध्ये घातलेलं आहे. तर एवढं वाटण साधारण 4-5 माणसांना पुरून जाईल आहे, कारण तर्री ही जी असते, मिसळ जी असते जरा पातळ असते, अगदी घट्टसर त्याचं सारण किंवा त्याची तर्री ठेवत नाही तो कट, वरचा कट बाजूला काढून घेतात आणि जी पूर्ण ग्रेव्हीवाली जी आहे मिसळीची ती एकदम पातळ असते, त्याच्यामध्ये मटकी थोडीशीच असते आणि ती एकदम पातळसर असते. तर त्यामुळे आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे, गरम पाणी करून घालायचं आहे. आणि आपण जे मटकीचं पाणी ठेवलं होतं तेही आता कोमटच आहे, थंड झालेलं नाही आहे. ते हा पूर्ण मसाला व्यवस्थित परतून झाला, याला तेल छान सुटलं की आपल्याला ते पाणी याच्यामध्ये घालायचं आहे हळूहळू करत, की आपली ही मिसळीचं तर्री तयार होणार आहे. तर हे बघा छानपैकी याला तेल सुटत आलेला मसाला छान परतून घ्यायचा आहे, खमंग सुवास आला पाहिजे. आपलं वाटण आपण परतून घेतलेलंच होतं, पण कांद्यासोबत हा सगळे मसाले जे आपण कोरडे घातलेत ते याच्यात छानपैकी आपल्याला मस्त व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता हे जे मटकीचं पाणी होतं ते मी याच्यात घातलेलं आहे. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आपल्या मिसळीच्या तर्रीला, कटाला. तर एकदम भन्नाट लागते, वासही एकदम छान येतो आहे, सगळीकडे दरवळ सुटला आहे त्या मसाल्यांचा आणि खूप भन्नाट. आणि मी याच्यामध्ये हिरवी मिरची जास्त घातलेली नाही आहे, म्हणजे भाजीमध्ये मटकीमध्ये अशी घातलेली आहे, या तर्रीमध्ये घातलेली नाही, कारण याच्यात कांदा लसूण मसाला जास्त घातलेला आहे आणि इव्हन याच्यात थोडे गरम मसाले, खडे मसाले पण आहे, लवंग, धणे, काळी मिरी, दालचिनी, विलायची मोठी. त्यामुळे हे सगळे खडे मसाले असल्यामुळे मग मी याच्यामध्ये मिरची घातलेली नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तर अजून तिखटपणा वाढवण्यासाठी तुम्ही ते घालू शकता. आता या तर्रीला आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी किती पातळ ठेवायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पाणी करू शकता. आपली मिसळ रेडी आहे, सगळ्या स्टेप्स रेडी आहे. त्याच्यासाठी कांदा, लिंबू असं चिरून घ्यायचं आहे, फरसाण घ्यायचं आहे, मटकी आपली ही पिवळी भाजी आणि थोडं दही लागणारच आहे, ओके, कारण ही खूप छान झणझणीत अशी मिसळ असते, त्यामुळे नंतर थोडंसं दही खावंच लागतं आणि दही भात हा पण मेन असतो याच्यामध्ये. याच्यानंतर कोल्हापूरला ना पेटी पाव म्हणून देतात, ते पाव खूप छान असतात, तर ते इथे मिळत नाहीत, तर मी आमची ब्राऊन ब्रेडच वापरलेली आहे जी घरात आहे. तर तुम्हाला जे आवडेल ते पाव पण खाऊ शकता तुम्ही, मिसळीसोबत ब्रेड पण घेऊ शकता, जसं आवडतं तसं. तर आता हिला सर्व कसं करायचं तर त्याची पण एक मस्त खास पद्धत आहे. तर आधी ही पिवळी बटाट्याची भाजी घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर मटकी घालायची आहे छानपैकी आणि मग मस्तपैकी फरसाण घालायचं आहे आणि मग आपली ही मस्त जो कट तयार झालेला आहे, मिसळीची तर्री जी तयार झालेली आहे, तो मेन एलिमेंट याच्यावर मस्तपैकी भरपूर घालायचा आहे आणि वरतून छान आपण जो बाजूला तेलाचा तवंग कट काढून घेतलेला आहे तो पण याच्यावर घालायचा आहे. छान कांदा लिंबू पिळायचा आहे आणि मस्त अशी ही गरमागरम मिसळ ओरपायची आहे. हा ब्रंच एकदम बढिया होतो विकेंडच्या वेळेला, तर तुम्ही आवर्जून या पद्धतीने करून बघा. खूप मस्त स्वाद आलेला आहे जो मी तुम्हाला फोटोतनं कळवू शकत नाही, त्यामुळे ही रेसिपी पूर्णपणे फॉलो करून तुम्ही एकदा नक्की करून बघा. कट तर असा भन्नाट झालेला आहे की त्याचं वर्णन मी शब्दात करू शकत नाही. नक्की ही अशी रेसिपी माझ्या पद्धतीने एकदा करून पहा आणि कोल्हापूरवासी असले तरी मला कळवायला विसरू नका की नक्की कशी झालेली आहे.
तर आवर्जून असं करून बघा. आणि Janije Yadnyakaramवर अशाच चटपटीत रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही तुम्ही केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी, नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि मला कळवा. Janije Yadnyakarma. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात अशाच मस्त मस्त रेसिपींसह. बाय.